मी सुरेश सुंदर चौधरी, Thanyacha Raja Govinda pathakचा एक ज्येष्ठ सभासद आणि माझ्यातर्फे Thanyacha Raja Govinda pathakला ह्या गोविंद्याला माझ्या हार्दिक शुभेच्छा हंडी फोडण्यासाठी. Thanyacha Govinda pathak हा काही नवीन नाही आहे. हा गोविंदा एकोणीसशे शहाण्णव सालापासून अं, तुकाराम बाळू वाडकर यांनी ह्या गोविंद्याची सुरुवात केली. तेव्हा मी भरपूर लहान होतो, म्हणजे माझं वय त्यावेळेला नाही बोललं तरी सतरा अठरा वर्ष असेल. आज माझं वय एकोणपन्नास आहे, तरी मी त्यात सहभागी असतोच. का तर एक आपले नवीन बाळगोपाळ आहेत, त्यांना एक सपोर्ट म्हणून मी रोज असतो. पण ॲक्च्युली तसं बघायला गेलं तर आमचा गोविंदा हा फार जुना आहे. फार जुना म्हणजे मी सात आठ वर्षाचा असेल तेव्हाचा हा गोविंदा आहे. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली हा गोविंदा चालू झालेला आहे. त्या काळात काय असे टी शर्ट नव्हते, गाड्या नव्हत्या, जेवण नव्हतं, काही नव्हतं. एक आपल्या आमच्या नाक्यावर अं, वाडकर साहेब हंडी बांधायचे आणि एक आमचं त्यावेळेचं मंडळ होतं. आणि ज्येष्ठ म्हणजे ज्येष्ठ म्हणजे असे कोण पस्तीस वर्षाचा, कोण चाळीस वर्षाचा. तेव्हा काय असं आत्ताच्या गोविंदाला कसं आहे, वयाप्रमाणे त्या त्या थराला उभे करतात. त्या काही तसं काही नव्हतं, कोणी कुठे चढायचं, कसंही चढायचं, पायावरनं चढायचं. तेव्हा काय शिडी बिडी ही पद्धत होती. त्यावेळेला मुंबईला होतं बंड्या मारुती गोविंदा पथक एकोणीसशे पंच्याहत्तरला. तेव्हा ते सहा थर म्हणजे सगळ्यात जास्त थर. ठाण्यात पण तीच परिस्थिती होती. ठाण्यात काय होतं, ठाण्यात पण ठाण्यातले गोविंदा, मुंबईतले नाही बोलत मी, आत्ताही पंधरा वीस वर्षापूर्वी ठाण्यातले गोविंदा हे पण किती थर लावत होते? पाच ते सात, सहा थर, सहा थर पाचच, सहा पण लागत नव्हते. आमचे स्वतःचे मुश्किलने लागायचे तर. पण एक वेळ अशी आली, समतानगरला आम्ही गेलो, तेव्हा काय आम्ही पायीच जायचो, ट्रक असायचे, एखादा ट्रक असायचा, बाकी पायी. एवढे ट्रकमध्ये कुठे बसणार? चालत चालत समतानगरला गेलो, तेव्हा प्रताप सरनाईक साहेब हे हंडी तेव्हा झाडाला बांधायचे, रस्त्यावर उभे राहून माईकवर बोलायचे. तिथं पहिले आमचे अचानक सात थर लागले. त्याच्यानंतर मग आम्ही हा विचार केला की इथं अचानक लागले, जर याची आपण प्रॅक्टिस केली तर आपण सात लावू लावू शकतोय, अशी मुलं आहेत आपल्याकडं. आमचे काय व्यायामपटू नव्हते किंवा काय नाही, अशीच मुलं जमा करायचो आम्ही. म्हणजे काय, जे थराचे आहेत पाच पंचवीस जण हे व्यवस्थित असायचे, बाकी आम्ही अशीच जमा करायचो. त्यांना पण उभे केले सात थरासाठी, इकडून तिकडून तिकडून तिकडून, बाबा इकडून चढवतो तिकडून चढव, ह्याप्रमाणे आम्ही ते सात थर लावले. त्याच्यानंतर मग आम्ही विचार केला की बाबा सात थर आपण लावू शकतो. मग ते आम्ही प्रॅक्टिस चालू केली, त्याप्रमाणे मुलं शोधली. त्या मुलांनी त्या हिमतीवर आम्ही टेंभी नाक्यावर साहेबांपुढे शब्द टाकला की साहेब तुम्ही एक म- हंडी बांधताय, मुंबईवाले पण बांधतायत, आम्ही पण बांधतोय, हा आमच्यावर अन्याय आहे. ते सात लावतात, आम्ही पण सात लावतो. इथं आम्ही पण सात लावले, मुंबईवाल्यांनी पण सात लावले. त्यावेळेला साहेबांनी त्याच्या दुसऱ्या वर्षी निर्णय घेतला की ठाण्यात मी ठाणेवाल्यांसाठी आणि मुंबईवाल्यांसाठी वेगवेगळ्या हंड्या बांधणार आणि सेम किमतीच्या बांधणार. तेव्हाची हंडी म्हणजे काय, एक्कावन्न हजार रोख, पण ती मानाची हंडी. पण तिथल्या तिथं पैसे मिळायचे, पेटीमध्ये मिळायचे, तिथल्या तिथं मिळायचे. एक वेळ आम्ही असं पण आमचं अचानक झालेलं की आम्ही कापूरबावडीला गेलो. कापूरबावडीला एकच हंडी लावलेली, तिथं मुंबईचं कुठला गोविंदा होता काय माहिती नाही. त्यांनी पहिले सात लावले, आम्ही पोचलो, आम्ही सात लावले. तर त्यांनी आमच्या हाईटचं सांगितलं, ठीक आहे, आम्ही म्हणलो. त्यांनी परत लावले, परत आम्ही लावले. पण तिथल्या त्या गोविंदाचे आयोजक होते, त्यांनी जो निर्णय घेतला, त्यांनी मुंबईवाल्यांना परत पाठवलं. ती सात थर लावून आम्ही ती हंडी फोडली. शंकर त्यांना आम्ही शिक्षण दिलेलं आहे, कसं उभं राहायचं, काय राहायचं. आमच्या इथले दोन तीन प्रशिक्षक तिथं शिकवायला जायचं, त्यांना शिकवलं. ठीक आहे, आमच्या शुभेच्छा आहेत त्यांना पण, तो पण आमच्याच एरियातला गोविंदा आहे, तुमचा लांबचा नाही आहे. आमचं म्हणणं काय की मुंबईची दादागिरी चालते ही मोडून काढायची. आमच्या ठाण्यावाल्यांनी किती हंड्या फोडू द्यात, ते आमचे आहेत. तुम्ही मुंबई सोडून आमच्याकडे काय येता का? ठाण्यात पैसा जास्त आहे म्हणून हे मोडीत काढायचं आम्हाला, आमचा पैसा आमच्याकडेच ठेवायचा आहे. त्याच्यासाठी आम्ही त्यांना तो प्रशिक्षण दिला. हो द्या, तो आमचा गोविंदा. पण पहिले आमच्या आधी आमचा शिवकर्जना गोविंदा होता, पण त्यांच्यात काही त्यांच्यात काय राजकारण झालं गोविंद्यात होतं, तो गोविंदा बाद झाला. तो आमचा अगोदरचा होता. तर काय झालं, एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीला आमचा गोविंदा तुकाराम वाडकरांचा, ते काय साधी सगळे घरातलेच कपडे घालायचे, घरातल्याच भाकरी चपाती आणायच्या, त्या कुठेतरी खायच्या. आणि तो गोविंदा कसा आता गल्लीतनं आपला बैलगाडी घेऊन आपलं गल्लीतनं लोक पाणी वतायचे, लेडीज पाणी वतायच्या, चाळी होत्या, इथल्या इथं फिरायचा, परत आपल्या नाक्यावर यायची, आपली अंडी फोडायची, गोविंदा स्टॉप, नाचायचं खेळायचं. त्या काळी एवढंच होतं. आत्ताचे कसे, आत्ता सगळ्या सुविधा आहेत गोविंद्याला, गाड्या आहेत, जेवण आहे, डॉक्टर आहे, ॲम्ब्युलन्स आहे, तर सगळ्या गोष्टी आहेत. ह्या असंच पाहिजे का, तर दुखापत कोणाला होऊ नये, अपघात होऊ नये, याच्यासाठी मला हे चांगलं वाटतं की गोविंद्याची जी कार्यकर्ते आहेत किंवा मंडळातले जे सभासद आहेत, या सगळ्या सुविधा ठेवतात. पुन्हा लक्ष असतं चारी बाजूने, सगळ्या जे प्रमुख कार्यकर्ते असतात, जे गोविंद्यात उभे नाही राहत पण त्यांचं लक्ष असतं चारी बाजूला. आताचं हे चांगली सुविधा आहे, जेवण बिवण आहे. आणि ह्या वेळेला काल ज्या आमच्या गोविंद्याच्या की कमी मुलं असताना आम्ही आठ थर लाव लावण्याची ही ठेवल्याची अपेक्षा, पण ती कुठे ठेवलेली? त्या हंडीच्या स्पॉटवर. पण आमच्या मुलांनी ही पण तयारी दाखवलेली आहे की त्यांनी काल अचानक कमी मुलं असताना आठ थराचा थर रचून दाखवलेले आहेत. त्याबद्दल मी त्यांचे त्यांना धन्यवाद देतो आणि माझे शब्द संपवतो.